L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.
प्रश्न अनेक येतात तसे उत्तर एकच आशाताई बुचके.
हल्ली एवढा शेतकरी अडचणीत आला होता, त्यांनी एका रात्रीमध्ये गाडी भरून युरिया आमच्या गावी पाठवला.
आमच्याकडे आशाताईंचाच बोलबाला आहे आणि तेच निवडून यावं अशी आमची इच्छा आहे.
आणि आमची मतं ही दातकळवाडीची आशाताईलाच असणार.
सोबत अ, ज्ञानेश्वर दादा कराळे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. अ, निवडणुकीचं वारं वाहत आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, कोणाचा बोलबाला आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे आशाताईंचाच बोलबाला आहे आणि तेच निवडून यावं अशी आमची इच्छा आहे. एवढंच बोलून.
का बरं? काय काम त्यांचं पाहिलंय का तुम्ही?
नाही, त्यांची कामे आमच्या गावात भरपूर आहेत. शाळेचे काम, स्मशानभूमीचे काम, रस्त्याचे काम भरपूर त्यांनी कामं दिलेत आमच्या गावात.
हम्म.
प्रश्न अनेक येतात तसे उत्तर एकच आशाताई बुचके.
हम्म. काय विश्वास वाटतो का निवडून येईल?
अं, हा, येतील येतील येणार.
गावच्या गावच्या ग्रामस्थांचा कसं काय पाठिंबा आहे?
चांगला पाठिंबा आहे त्यांना.
हा. काय च- चर्चा काय गावात?
थांबतो एवढे बोलून. तेवढीच आशाताई बुचके.
म्हणजे बाकीचे बी तर उभे आहेत की?
ते आहे तरी पण यांच्या पुढे त्यांचं काही नाही, नाही चालणार.
नाही चालणार.
यांचे हे सीट येणारच.
पण ताईंना थोपवण्यासाठी बरेच प्रयत्न करतात.
आहेत, बरेच आहेत, पण ते काही त्यांचं नाही, ते असेच येत्यात जातात येत्यात जातात. तसं ताईंचं काम चांगले आणि ते येऊ येणारच म्हणजे निवडून.
नाना आहेत माझ्यासोबत. नाना, काय सांगाल, निवडणूक सुरू आहे, कोणी कोणी काम केली इकडं काय?
इकडे कामं केली आहेत, फक्त आशाताईंनीच कामं केली आहेत आमच्या गावामध्ये. हल्ली एवढा शेतकरी अडचणीत आला होता, त्यांना युरियाची अत्यावश्यकता होती, त्यांनी एका रात्रीमध्ये युरिया आमच्या गाडी भरून युरिया आमच्या गावी पाठवला. त्यांचा आम्ही धन्यवाद देतो त्यांना. आणि आमची मतं ही दातकळवाडीची आशाताईलाच असणार.
काय कस काय वातावरण आहे?
वातावरण आता बघू, आता शाश्वती काही सांगता येत नाही पुढची, पण आशाताई माझ्या मते नक्की निवडून येईल अशी मी आशा बाळगतो.
खर तर तुम्ही ज्येष्ठ आहात, अं, बऱ्याच निवडणुका पाहिलेल्या आहेत, अं, काय ह्या वेळेस कसं होईल
ह्या वेळेस आता गेल्या वेळेस आशाताई थोडक्या मताने अं, विजयी न झाल्यामुळे ह्यावेळेस विधानसभेला आता ह्या सभेला त्यांना आम्ही नक्की निवडून देऊ अशी आशा बाळगतो मी.
विधानसभेला? हम्म. ताईंचं नेतृत्व कसं राहिलंय तुम्ही पहिल्यापासून पाहिलंय?
आ- पहिल्यापासून पाहिलं, ताईचं नेतृत्व फार व्यवस्थित एकदम चांगलं नेतृत्व देतात आम्हाला.
हम्म.
ठीक ठीक आहे.
काय जर त्या निवडून आल्या तर काय फायदा होईल गावाला?
गावाचा विकास होईल, जिथे जिथे पाणी नाही तिथे पाणी मिळेल, शेतकऱ्यांना जर खतं नसले तर ती उपलब्ध करून देतील, एवढे मी आशा बाळगतो.
हम्म.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.